नमस्कार सगळ्यांना. तर कोण आले? चिवा, ऐ चिवा,
पाऊस आला.
पाऊस आला वय. कसलं वारं सुटलंय.
आता पण उडून गेली.
चप्पल उडून गेली. आणि चिवा आमच्या शाळेतून आली आहे. कोणाबर आली? काकी बरं. अहो मॅडम, अहो मॅडम, ओय.
कुठे चालली?
तर पाऊस येतोय, लय वारं सुटलंय नुसतं. कसं मस्त वाटतंय. काय म्हणते? आभाळ भरपूर आलेले.
मी इमली झटका खाणार.
इमली खट्टा,
इमली झटका.
इमली झटका कसला असतो दाखव बे.
माझ्या पैशाचा आणला.
लय गार लागतंय.
ती दोन चिल्लर होत्या खिशात ठेवत्या मी आणि हुडकत होती.
तर तुझं थोबाडच हाणायला आलंय. आणि पाच रुपये कुठे इथं?
मी दिले दुकानदारीला, अख्खी चुकून दिलं.
हा,
दोन्ही दिलं पैसे.
तुझं चिल्लर बी दिली, मी दिलेलं दिलं का? हा, आणि फेकून दिलं तर ना पा
मी हातात धरलेलं असं केलं नुसतं
पाचचा ठोकळा दिला तर म्हणायची खोट, ही पैसे नाही ते चालत, खोट इथं चाललं ना.
आणि चाललं की त्याच्यात किती आलं माहितीये का?
हम्म
त्याच्यात एक चॉकलेट, त्याच्यात दोन चॉकलेट, स्ट्रॉबेरीचा एक, कॅडबरी चॉकलेट एक, लॉलीपॉप, म्हणजे चार.
पाच येतं, पाच.
पण त्यांनी चारच दिलं.
बर.
आता चार इमली झटका आणला.
थंड वारं सुटले, थंड नुसतं वारं सुटले. पाऊस येणार आहे लय, पाठीमागून लय पाऊस आलाय. कपडे आत टाकले तर इथं. पाऊस आलाच आहे. बाळा चलात. अनुष्का आता, अनुष्काला आमच्या साडे अनु चिवा आली साडे अकरा वाजता.
इमली झटका.
चिवाला अनुष्काला बारा सव्वा बारा वाजता तर.
ती गावात आहे, ती लवकर शाळा सुटते तरी तिला उशीर लागतो, कारण की गावात शाळा आहे म्हणून.
हम्म हम्म आमच्या चिवूला शाळेची फ्रॉक कशी दिसते सांगा कमेंट करून.
आम्हाला
हम्म <laughs> पाय पुसणी जाईल उडून.
माझ्या चप्पल
तू तुझा बुटात आण, बुटात आण. असं लईच वार सुटले, काय कळनाच. आत पार स्टोर रूम मध्ये बाई भिजन वय.
भिजन की
काय लय खाऊ नाही ते इमली झटक्याने खोकायला येतं.
इमली आणवला एक एक.
हम्म आणू एक आणली वय.
म्हणजे मी मला तीन आणि अनुला एक.
हम्म. सकाळी लवकर गेलती चिवा शाळेत, व्हिडिओ काढायला काय झालं नाही पोरी जायच्या वेळेस, है ना.
चार आले.
आत बसलो, बाहेर लयच वारं सुटले गार, है ना. तर अजून माझं काम बाकी आहे, पुसायचंही राहिले, पण आता पाऊसच आला. काय म्हणते मग चिवा अजून इथं? काय नाही, ठेवा मग शाळेची फ्रॉक काढून.
उद्या सुट्टी आमच्याला.
उद्या सुट्टी आहे आमच्या चिवाला. दोन उड्या मार मग आता. <laughs> मार की.
नाही.
बरं, अभ्यास आलाय तुला व्हॉट्सअपला. चिवचा अभ्यास आमच्या रोज व्हॉट्सअपला येतो. काय काय तिच्या लक्षात राहत नाही ना, काय काय लिहायचंय काय, तर मग ती व्हॉट्सअपला सर पाठवतात. तिला सांगायचं, ती अभ्यास झाल्याशिवाय उठणार नाही. एकदा तिला जर अभ्यास सांगितला काय काय आहे, तर त्या अभ्यास झाल्याशिवाय उठणार नाही, आहे का नाही. आधी आधी जेवण कर, फ्रॉक काढ, हात पाय धु, जेवण कर.
बाराखडी पण आज आहे, पाच वेळा आहे. बाराखडी तर आज पाच वेळा आहे. बाराखडी मार.
पाऊस आला जोरदार. रात्री पण लय पाऊस झाला. रात्री तर कधी पाऊस झाला तीच कळलं नाही. दीड पावणे दोन वाजताच लाईट गेली आणि आमचं फॅन ही बंद पडल्यावरच कळालं की बाहेर पाऊस येतोय म्हणून, आहे का नाही. चिवाला तर काय माहितीच नाही आमच्या. यायला लागला पाऊस, अंधारच झाला पार. <laughs> बरं इकडं बघ मग, काय झालं मग आज शाळेत?
आज वेळ आज आज वेळ भात खाल्ला,
हम्म? अयो, भात खाल्ला.
पिवळा मस्त.
फोडणीचा भात होता होय.
हम्म नानी
होय, नानूने केलता. बर, कसं वाटतंय बघ पाऊस बघायला इथून. असं दिसतोय का नाही काय माहिती पाऊस, पण पाऊस येतोय. नाही दिसत आहे, नाही दिसत.
मोठे एक व्हायला लागले जर हळू हळू हळू.
मस्त आत्यांनी वांगी मिरच्या लावून घेतल्या, चांगलं.
तो काय ह्याच्यातच लावलं नाही, तर एकच ह्याच्यात लावलं नाही, त्याच्यात मका टाकायची.
बर असू दे. आता अनुष्का आमची शाळेतनं कधी येते का भिजत येते, नेमका शाळा सुटायच्या टायमाला पाऊस चालू झाला सकाळ,
आम्ही तर शाळेत निघले हो, आम्ही शाळेत निघल्या आभाळ आलतो आणि वारच सुटले भंग भंग भंग. मी आता म्हणलं भिजलंच.
भिजलंच होय. बर, आता अनुष्का नेमकं शाळा सुटायच्या टायमाला पाऊस आलाय, सकाळपासून ऊन होतं. चला आता चिवा अनुष्काची अन्वेस तर वाट बघतो आणि मग जेवण करतो, आहे का नाही. चिवा आली भात खाऊन,
काय मी नुसता भात खाल्ला, जेवली नाही काही.
जेव की मग आता. कसली मिरची केली माहिती आहे का? चिव चिव मिरची केली. <laughs>
ढोबळी मिरची
डोबळी नाही केली, चिव चिव केली.
नाही, ढोबळी मिरची.
बरं असू द्या, बाय कर सगळ्यांना. आणि जेवलात का विचार.
जेवलात का सगळी जण?
हम्म.
कोणा कोणाकडे पाऊस आहे त्यांनी सांगा.
कोणाकोणाकडं पाऊस आहे त्यांनी सांगा कमेंट करून. है का? <laughs> गरम लागते अगं तू.
गरम असतं तर.
Bye bye bye. छान असा पाऊस चांगला पडला म्हणजे. काय वायपर ते हे भिजलं आमचं पोछा. असू द्या बघा कसं वाटलं.
केला नाही.
अनुष्का शाळेत ना आली आणि आता कपडे बदलून जेवाय
आता तिला
तुला इमली धक्का
बसली.
परत माघार लावावं लागेल.
आलेला ती कधी म्हणून मी खाऊन पण टाकले
आता जेवायला घेतले. मावशी आल्या तर इथं.
काय
इमली. तुला इमली आणलेली तू कधी यायची म्हणून खाऊन
बाय हाय. काय म्हणते बाय?
ज्ञानू पण आली म्हणले शाळेत भिजली पोरं.
टाकली.
अण्णा तर पारा, अण्णा तर दमच निघत नाही.
पोरं भिजली.
अण्णा तर दप्तरही भिजातून सगळं भिजातून कपडे चिखलाने भरून येतो घरी.
<laughs> आणि नाही तू पण
त्यांनी सगळी चिपला चिखलाने कपडे बिपडे भरून हो दारात फेकलेत आणून.
पुरी थांबत्यात. आले आता अनुष्कांती. तर करतो जेवण. कसा वाटला व्हिडिओ सांगा शेवटपर्यंत. पाऊस बंद झाला आता आणि छान वाटायला लागलं. तरी येतंय झिमझिम थोडंसं थोडंसं येतंयच. तर बाय सगळ्यांना. तुम्ही म्हणता तू बसली जेवायला आणि ह्यांना तसं बसवलंय तर जेवती आणि मग मस्तपैकी
आम्ही जेवूनच आलो. रपा रपा पाऊस येत होता तेव्हा आम्ही जेवत होतो. मी म्हणलं
आणि चहा करते छानपैकी मावशी. हं? पाऊस येतोय गार.
आज काय पावसाने सगळ्या मूडच ऑफ केला माझा. माझं कामच सगळं राहिलं. म्हणून आज अकरा वाजल्यापासून पाऊस
अशी कपडे नेऊन वाळायला टाकूस तर पाऊस.
धुणं धुते तेव्हाच पाऊस. घरात धुणं वाळवातलंय, सरपण आणायचं राहिलंय, गुरं तिकडच आहे, ते अजून गेलीच नाही आणि भिजली या कंड आल्या की इंस्टाला व्हिडिओ काढत होती, ती सारी भिजली आणि आता गार लागतंय.
बरं चहा करते तुला मस्त मध्ये एकदा.
आता जर्किंग घालायचं आणि कामाला लागायचं. मकवानी काढून पोलीस त्यांना टाकते नेऊन. आता गाई उभा राहिली म्हणत.